मित्रांनो, आपल्याला पुस्तकाची खूप आवश्यकता असते. जर तुम्ही शिक्षक असाल, पालक असाल, विद्यार्थी असाल आणि आपणास शिकवण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी किंवा इतर कामासाठी पुस्तकाची खूप आवश्यकता असते. शिक्षक आणि विद्यार्थ्यांना तर खूपच आवश्यकता असते. शिक्षकांना त्या घटकाचे व्हिडिओ तयार करायचे असतात, त्याकरता संदर्भ म्हणून पुस्तकाचा वापर करावा लागतो किंवा पुस्तकाला ज्या पुस्तकाच्या PDF आहे त्यावर आपल्याला व्हिडिओसुद्धा तयार करता येतात आणि हे सर्व पुस्तक आपल्याला PDF स्वरूपात पाहिजे. मग हे PDF स्वरूपात पुस्तकं कुठे मिळतात याची माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, न स्किप करता तुम्ही ह्या व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कधीही ॲटलिस्ट क्षणामध्ये या साईटवरून पुस्तक डाउनलोड करता येईल. तर आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता ही साईट कोणती? ही बालभारती वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर जाऊन आपल्याला पुस्तक डाउनलोड करायचं आहे. आता याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. डिस्क्रिप्शनवर लिंक असेल त्यावर क्लिक करायचे, त्या साईटवर जायचं, किंवा जेव्हा मी या व्हिडिओची यूट्यूब लिंक शेअर करेल तेव्हा तुम्हाला त्यामध्ये सुद्धा हे लिंक मिळून जाईल. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया प्रत्यक्ष कशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ डाउनलोड करायचे. याकरता आपल्याला तुमच्या मोबाईलमधलं गुगल क्रोम ओपन करायचं आहे आणि गुगल क्रोम ओपन केल्यानंतर हे सर्च बॉक्स आहे, तिथे तुम्हाला काय करायचं आहे, ही लिंक पेस्ट करायची आहे आणि त्या साईटवर जायचं आहे. बघा, आता मी लिंक पेस्ट केली, त्या साईटवर गेलो. अशा प्रकारे इथे साईट ओपन झालेली आहे. थोडंसं मी झूम करतो. बघा, इथे सर्वात वर बघा, इथे ई किशोर आहे, बालभारती फॉन्ट्स आहे आणि याच्या बाजूला डाउनलोड PDF text यावर क्लिक करा, कारण की आपल्याला टेक्स्ट स्वरूपा आपला PDF आपल्याला डाउनलोड करायचे आहे, त्यामुळे आपण डाउनलोड PDFवर क्लिक केलं. अशा प्रकारे एक स्क्रीन ओपन झाली. आता इथे बघा, डाव्या बाजूला झूम करतो, बाजूला दिले क्लासेस दिलेले आहे. बघा, क्लासेस दिले आहे, मीडियम दिले आहे आणि सब्जेक्ट दिले आहे. आता तुम्हाला कोणत्या वर्गाचे पाहिजे? आता मला समजा चौथ्या वर्गाचं पुस्तक डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या मीडियमचं पाहिजे? मराठी मीडियमचं पाहिजे, चौथ्या वर्गाचे पाहिजे. बघा, इथे पूर्ण पुस्तकं इथे आलेले आहेत. ते बघा, चौथी परिसराभ्यास भाग 1, चौथी परिसराभ्यास भाग 2, त्यानंतर बालभारती, चौथी बालभारती बघा, आणि इथं माय इंग्लिश बुक इथे पुस्तक आलेलं आहे. त्यानंतर खेळ खेळूया, गणित चौथी, अशा प्रकारे पुस्तक आलेलं आहे. मग आता इथे तुम्ही म्हणाल की इथे भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4 अशा प्रकारे पुस्तक आहे. तर याकरता आपल्याला काय करायचं बघा, इथे स्पेशली जर आपल्याला डाउनलोड करायचे आहे तर लँग्वेज, आता मला मॅथमॅटिक्सचं पुस्तकं डाउनलोड करायचं समजा. आता मी इथे लँग्वेजवर क्लिक केलं बघा, तर आता इथे लँग्वेजवर क्लिक केलं, बघा इथे दोन लँग्वेजचे पुस्तक आलेले आहे. बघा इथे दोन लँग्वेजचे इथे पुस्तक आलेले आहे. हे बघा, दोन लँग्वेजचे इथे पुस्तक आलेले आहे. किंवा मला सर्वच पुस्तक पाहिजे. बघा इथे इथे अशा प्रकारे पुस्तक इथे आलेले आहेत. आता बघा इथे तुमच्या इथे जेव्हा शाळेमध्ये पुस्तक येतात तेव्हा भाग 1, भाग 2 अशा प्रकारे पुस्तक आहेत. बघा ते पुस्तक जवळपास इथे आपल्याला दिसत नाही. आपण दुसरा वर्ग पाहूया, पहिला वर्ग घेऊ. बघा इथे आता इथे पहिल्या वर्गाचे, हां इथे बघा आलेला आहे भाग 1, भाग 2, भाग 3. म्हणजे तुम्हाला जो वर्ग पाहिजे तो येईल. समजा दुसरा वर्ग टाकला आपण, बघा दुसरा वर्ग मी इथे दुसऱ्या वर्गाला इथे नोंद करतो. पाहूया कोणते प्रकारचे पुस्तक येतात. बघा इथे पहिली मराठी आला आहे, इंग्रजीचा आला आहे, गणितचा आला आहे आणि इथे खेळ खेळूया अशा प्रकारे पुस्तक आलं आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला म्हणजे स्पेशली एक एक विषयाचे सुद्धा पुस्तक डाउनलोड करता येते. किंवा जर तुम्हाला इथे सर्व पुस्तक डाउनलोड करायचे नसेल तर तुम्हाला स्पेशल आता वर्ग दुसऱ्याचं मराठी मीडियमचं मॅथमॅटिक्सचं पुस्तक डाउनलोड करायचं, खाली क्लिक करा, मॅथमॅटिक्सचं पुस्तक येईलच. मग आता तुम्हाला इथे दुसरीचं पुस्तक डाउनलोड करायचं आहे तर डाउनलोडवर क्लिक करा. बघा आणि डाउनलोड क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पुस्तक बघा इथे PDF स्वरूपात बघा डाउनलोड झाला आहे. आता पाहूया PDF स्वरूपात आपल्याला दिसते का ते पुस्तक. बघा इथे गणिताचं दुसरीचं पुस्तक डाउनलोड झालं आहे. आता तुम्हाला शेअर बी करता येते. बघा पुस्तक या शेअरवर इथे वर दिलेलं आहे, यावर त्यावर क्लिक केलं. त्यानंतर इथे तुम्हाला इथे व्हॉट्सअपचा पर्याय निवडला. बघा इथे व्हॉट्सअपचा पर्याय आपण निवडला आणि याद्वारे तुम्हाला ते पुस्तक इथे शेअर करावं लागते. आता बघा शेअर करताना तुम्हाला काय करायचं आहे, ते फाईलवर क्लिक करायचं आहे, इथे लिंकवर क्लिक करायचं, कारण जर फाईलवर क्लिक केलं तर ते PDF स्वरूपात ते पुस्तक काय होईल, शेअर होईल. नाहीतर ते पुस्तक बघा फाईलवर शेअर करायचं आहे आणि मग व्हॉट्सअपवर क्लिक करायचं आहे. आणि बघा इथे आता मी माझ्या ह्याच्यावर बघा इथे शेअर केलं पुस्तक. बघा आता इथे पुस्तक शेअर केलं. आता तुम्हाला जर हे पुस्तक पाहिजे असेल इथे तुमच्या जिथे PDF जमा होतात, जिथे PDF जमा होतात तिथे हे पुस्तक जमा होऊ शकते. बघा इथे तुमच्या ज्या PDF आहेत. आता मी समजा WPS आपण ओपन केलं आणि त्या WPS ऑफिसमध्ये मी गेलो, समजा WPS ऑफिसमध्ये गेलो, तर मला जिथे किंवा बघा इथे मी याच्यावर गेलो, डॉक्युमेंटवर गेलो आणि माझ्या जिथं PDF आहे बघा इथे डॉक्युमेंट्स आणि इथे ते PDF स्वरूपात डाउनलोड झालेलंच आहे. किंवा डाउनलोडमध्ये जर मी बघितलं, बघा डाउनलोडमध्ये जर बघितलं तर डाउनलोडमध्ये सुद्धा ते PDF स्वरूपात मला ते पुस्तक इथे दिसेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ते जे पुस्तक आहे ते पुस्तक इथे बघा, हे बघा डाउनलोडमध्ये आलेलं आहे ते. अशा प्रकारे तुम्ही पुस्तक डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला जेव्हा आवश्यकता पडेल तेव्हा या साईटवरून ते पुस्तक डाउनलोड करा. धन्यवाद.